नमस्कार, आपण पाहत आहे One Day News, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
सहकार महर्षी माणिकराव पालोदकर विद्यालयात निरोप समारंभाचे आयोजन. सिल्लोड तालुक्यातील palod येथील सहकार महर्षी माणिकराव पालोदकर विद्यालयात दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी निरोप समारंभाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राजर्षी शाहू शिक्षण संस्थेचे सचिव माननीय श्री डॉक्टर राहुल पालोदकर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी प्रसिद्ध लेखक व व्याख्याते डॉक्टर संजय लक्ष्मण गायकवाड व कवी दत्ताजी मोरसकर यांची उपस्थिती होती. सोबतच महाविद्यालयाचे प्राचार्य श्री ज्ञानेश्वर काकडे, जिल्हा परिषद palodचे मुख्याध्यापक दिलीप सपकाळ यांची उपस्थिती होती. या प्रसंगी दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांनी प्रसिद्ध पुस्तकांचा संग्रह महाविद्यालयाला भेट दिला, तर गायत्री नामदे, रोहिणी दिवसने, श्वेता दामोदर, मृणाल समिंद्रे, साक्षी बोराडे विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले. तर डॉक्टर संजय गायकवाड यांनी वाचनाचे महत्त्व, वेळेचे नियोजन, यशाचा मंत्र, तंत्रज्ञानाचा सदुपयोग व या अशा इतर विषयावर प्रमुख पाहुण्यांनी प्रकाश टाकला. या कार्यक्रमाला महाविद्यालयाचे शिक्षक श्री माणिक परदेशी, श्री संजय चापे, श्री कृष्ण पाटील, श्री राजेश टोंबरे, सुनील सागरे, भास्कर केरले, श्रीमती महादेवी ठवरे, श्रीमती जयश्री चापे, श्रीमती हर्षदा सनानसे, श्री प्रफुल्ल कलम, योगेश निंबोरे, प्राध्यापक गोपीनाथ डापके, प्राध्यापक एकनाथ जंजाळ, गजानन सपकाळ, श्री गणेश दिवटे, संतुकराव मोरे, श्री अक्षय निकम व इतर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या प्रसंगी राजर्षी शाहू शिक्षण संस्थेचे सचिव डॉक्टर राहुल पालोदकर म्हणाले, आगामी काळात विद्यार्थी सुशिक्षित बेरोजगार न राहता स्वयंपूर्ण झाला पाहिजे आणि पुढील व्यावसायिक स्पर्धेसाठी तयार झाला पाहिजे, असे मत त्यांनी आपल्या भाषणात मांडले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रदीप कानडे यांनी केले, तर आभार डॉक्टर रमेश काळे यांनी मानले. बहुसंख्य विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला.
तयार नाही. तो सतराव्या शतकाच्या प्रारंभीच ज्या संताला समजलाही आणि उमगलाही ते संत श्रेष्ठ तुकाराम महाराज. जाती न पूछो साधु की, पूछ लीजिए ज्ञान, मोल करो तलवार का, पडा रहने दो म्यान. व्यक्तीची ओळख जाती धर्मावरून न करता त्याच्या कर्तृत्वावरून केली जावी, हा मंत्र कथन करणारे संत श्रेष्ठ महात्मा कबीर. या मराठमोळ्या मुलखातला हर एक जवान जर पेटून उभा राहिला तर सबंध.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.